ऐंशी टक्के फरक वाटला, ऐंशी ऐंशी टक्के फरक मला जाणवतो स्वतःला.
ऐंशी. काका, नाव सांगा पूर्ण.
रमेश सखाराम मोहाळ,
बर, अं, गाव कोणतं आपलं?
पुणे फुरसुंगी.
पुण्याला.
हा, हडपसर.
बर, अं, बरं, एक साधारणतः एक महिन्यापूर्वी आलते तुम्ही माझ्याकडे, बरोबर आहे?
हा हा सर.
तर काय काय त्रास होता तुम्हाला?
मला हातपाय दुखत होते, छातीमध्ये जळजळ होत होतं, डोकं दुखत होतं, कंबर दुखत होती थोडी.
हा हा बर बरं, किती साधारणतः हे जे तुम्ही त्रास सांगितले हे किती वर्षापासून त्रास होता तुम्हाला?
हम्म. मला हे आठ नऊ वर्षापासून त्रास होता सर.
आठ नऊ वर्षापासूनचा त्रास व्हायचा.
होतो, पण ते कल्पना नाही. दाखवलं म्हणजे डॉक्टरकडे गेलं की सलाईन लावायचे, दोन दोन तीन तीन सलाईन लावायचे, एक एक दिवस ठेवायचे, दोन दोन दिवस ठेवायचे, पाच पाच सहा सहा दहा दहा हजार बिल घ्यायचे आणि सोडून द्यायचे.
हा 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 बरं, मग त्यांनी तुमचा त्रास काय व्हायचा?
हा, त्रास होत तात्पुरतं बरोबर, तात्पुरतं दोन दिवस तीन दिवस लय झालं, गोळ्या संपूस तर.
बर, गोळ्या संपेपर्यंत.
हा
बर, आता एक महिना झाला तुम्हाला मी ट्रीटमेंट चालू केलेली.
हा हा
बरं, आता हे जे एक महिन्यात जे तुमचा पूर्ण त्रास होता, म्हणजे कशा कशा त्रास होता म्हणले तुम्ही?
हम्म. हा, हातपाय दुखायचे, जळजळ व्हायची छातीमध्ये, आंबट पाणी व्हायचं, डोकं दुखायचं, कंबर दुखायचं, हे सगळं बंद झाले आता जवळपास.
हा हा बर बर, म्हणजे किती टक्के एक पर्सेंटेज मध्ये सांगायचं झालं तर किती टक्के फरक पडला तुम्हाला एक महिन्याच्या ट्रीटमेंट?
मला जवळपास ऐंशी टक्के फरक वाटला, ऐंशी ऐंशी टक्के फरक मला जाणवतो स्वतःला.
ऐंशी. बर, ऐंशी टक्के फरक पडला.
हम्म.
ठीक आहे. माझा पत्ता कोणी दिला तुम्हाला?
पत्ता आमच्या मेहुणीनी, मोठ्या मेहुणी वाघमारे,
मेवणीने. बर, त्यांनी त्यांनी कसं काय पत्ता दिला तुम्हाला?
त्यांचं ते तुमच्या त्यांचा आईला चालू होता ना सर.
हा, माझ्याकडे ट्रीटमेंट चालू.
त्यांना तर चालता पण येत नव्हतं, रडत होती ती.
हा, ट्रीटमेंट चालू होती, त्यांना चालता त्यांना चालता येत नव्हतं, त्या रडत होत्या, त्यांना खूप त्रास व्हायचा.
हा हा
तर मग त्यांना त्यांना इलाज त्यांनी आम्हाला सांगितलं.
तिला पण दुसरं कोणतरी सांगितलं इथं हाय आयुर्वेदिक दवाखाना.
हा
मग परत मी मिसेसला लावलो तुमच्याकडं ना, मग एक महिन्यानंतर त्यांना पण फरक पडला, मग मी पण आलो तुमच्याकडं.
हा हा बर, तर आपल्या हॉस्पिटल बद्दल किंवा हे जे व्ह्युअर्स आहेत, हे जे व्हिडिओ बघतात आपले लोक, त्यांना तुम्ही काय सांगणार हॉस्पिटल बद्दल किंवा ट्रीटमेंट बद्दल?
हा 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 चांगलं सांगणार ना सर, मग चांगली माहिती जाणार बाबा, चांगला इलाज आहे, इमानदारी आहे, डॉक्टर खूप छान आहेत आणि औषध पॉवरफुल आहे, चांगलं आयुर्वेदिक औषध आहे.
नेमकं काय, कशा पद्धतीने? हा बर बर, आता तुम्ही आज हम्म हम्म ठीक आहे सर, धन्यवाद.
हा, आणि औषधांनी फरक पडतो, फक्त कोर्स पूर्ण करावा लागतो. हो.